पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त जनसेवा फाउंडेशन व विचार भारती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अहिल्यानगर गौरव दिन महोत्सवाचा शुभारंभ अत्यंत उत्साहपूर्ण आणि पारंपरिक वातावरणात करण्यात आला. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेची सुरुवात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. प्रभाग क्रमांक 5च्या नगरसेविका आशाताई कराळे व प्रेमदान हडको येथील सर्व नागरिकांच्या वतीने जेसीबीच्या सहाय्याने शोभायात्रेवर पुष्पवृष्टी आणि फटाक्यांची आतिषबाजीत यात्रेचे स्वागत करण्यात आले. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, धनश्रीताई विखे, अभय आगरकर, राजाभाऊ मुळे आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुनीता कराळे, सुनीता वाल्हेकर, सुरेखा गारडे, साक्षी साठे, सविता सावेकर, स्वाती पवार, राणा भाभी, आप्पा खताडे, गौरव जाधव, राम रोकडे, गणेश औटी, शुभम कराळे, गोरडे चेअरमन, मयूर भिंगारदिवे, लखन शिंदे, सुजल झुंजारे व प्रेमदान हडको येथील नागरिक उपस्थित होते. पाहूया या यात्रेची काही क्षणचित्रे.
गगन सा हृदय विशाल है, जीवन जिसका मिसाल है. पावन है हर पल जो गंगा जल निर्मल जो.
कहता इतिहास भी के रानी एक बेमिसाल है.
न है वो किसी राजवंश से, जो निकली माटी के अंश से. है भवानी हूँ बहू मल्हार राव की बहू.
मालवा की भूमि का ये कण कण जिस पे निहाल है.
शिवजी आधार है, गुरुवर मल्हार है, ऐसी सरकार जो अहिल्या है. कहते अवतार है, करते जयकार है, जिसकी सौ पार वो अहिल्या है. मूर्ति धर्म की अहिल्या है, कीर्ति कर्म की अहिल्या है.
सज्जनों की बालिका अहिल्या है, दुर्जनों की कालिका अहिल्या है, शिव की आराधिका अहिल्या है, अनुपम जो शासिका अहिल्या है, अहिल्या है.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आपल्या अहिल्यानगर शहरामधून भव्य अशी मिरवणूक, ज्यामध्ये 17 रथ आहे, साधू संत देव सर्व महान महान व्यक्तींचे या ठिकाणी रथ आहे. त्यामध्ये आज आपल्या जनसेवा फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज आपल्या शहरात भव्य अशी रॅली या ठिकाणी आणि त्याला आज आपल्या नगरकरांकडून मी आपल्या सर्व नगरवासियांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात या आपल्या भव्य रॅलीमध्ये ते उपस्थित राहिले व आजचा जो आपला कार्यक्रम होता अहिल्यादेवी यांच्या जयंतीनिमित्त, त्यामध्ये सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या 30-31 तारखेला देखील माऊली सभागृह येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, त्याला देखील सर्व नगरकरांनी हजारोच्या संख्येने उपस्थिती लावावी यासाठी मी सर्वांना आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.